दरम्यान हगवणे पिता पुत्राला सात दिवसांनंतर अटक झालेली आहे आणि त्यामुळे हगवणे यांना कोणाचं पाठबळ होतं का असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातो. यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
नाही बघा, महाराष्ट्रातलं पोलीस खातं महाराष्ट्रातलं पोलीस खातं हे प्रत्येक चौकी असेल, पोलीस स्टेशन असेल, हे राजकारण्यांच्या दबावाखालीच काम करत आहे. अशा महिला अत्याचारांच्या संदर्भातल्या हुंडाबळीचे खटले केसेससुद्धा जर दबावाखाली चालवल्या जात असतील आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा राजकारणात अडकल्या असतील तर या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती आहे. आणि गृहमंत्रींना गांभीर्यच नाही ना अशा घटनांचं. अशा गेल्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये किती घटना घडल्या आणि किती गांभीर्यानं घेतल्या तुम्ही पहा ना, त्यांना गांभीर्यच नाही आहे.
या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
गुन्हा झाल्यानंतर त्या गुन्ह्याबद्दल तातडीनं त्याची दखल घेणे, आरोपीला पकडणे, चार्जशीट तयार करणे, गुन्हेगाराला तात्काळ पूर्ण संपूर्ण जेवे शिक्षा होणे याकरता आमचं सरकार काम करत आहे. कोणतंही सरकार हे काम करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं गुन्हे जे घडले त्या गुन्हे घडल्यावर काय तर सरकारची भूमिका तेव्हा चालू होतं आणि ती भूमिका राज्य शासन पूर्ण करताय. आमचे संपूर्ण आता घरातल्या घरात एखादा गुन्हा घडला, घरातल्या घरात गुन्हा घडला तर घरातल्या घरातला गुन्हा घडल्यानंतर पोलिसांना माहीत झालं, पोलिसांनी काय केलं, यामध्ये सरकार काम करण्याची जबाबदारी सरकारची आहे.
असं आता आमच्याकडे असे अनेक कार्यकर्ता असतात, शेकडो हजारो कार्यकर्ते. कुणाच्या घरात काय चाललंय, कुणाच्या काय घरात चाललंय हे आम्हालाही कळत नाही. तसं अजितदादा जरी पुण्याचे असले किंवा पवार साहेब आणि आणखी सगळे लोक पुण्याचे असले तरी कार्यकर्ते कार्यकर्ते असतात. जोपर्यंत ते चांगलं काम करतात तोपर्यंत आपण त्यांना ठेवतो. पण त्यांच्या इतर त्यांच्या घरामध्ये काय चालतं काय नाही त्याची काय आपल्याला काही कल्पना नसते. त्यांचे उद्योग काय, धंदे काय, काय माहिती असतं आपल्याला. पण ज्या वेळेला या अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेला कारवाई करायची असते आणि ती अजितदादांनी केलेली आहे.